ज्या ठिकाणी आज tapeshwar mahadev मंदिर आहे याच ठिकाणी अकराव्या बाराव्या शतकामध्ये खूप मोठं शिवमंदिर अस्तित्वात असण्याची सर्वात जास्त शक्यता आहे.
त्या शेतीमध्ये नांगर करत असताना ही पिंड ते याला लागलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त आज बऱ्याच मूर्त्या सापडलेल्या आहेत.
की साधारणपणे त्या कालखंडामध्ये म्हणजे दहाव्या अकराव्या शतकामध्ये जो राजा त्याने दिलेली जमीन जी आहे त्याचं स्वरूप म्हणजे हा एक धेनुगळ आहे. काही धेनुगळांवर की शिलालेख देखील कोरलेला असतो, त्याच्यामध्ये या चित्रणाच्या खालच्या बाजूला ओळी असतात आणि त्या ओळींमध्ये राजाचं दानपत्र लिहिलेलं असतं. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामधल्या अखेरच्या दोन भागांमध्ये आपण आरे कॉलनीच्या परिसराचा वेध घेतला. आपण सर्वात पहिल्या भागामध्ये आरे कॉलनीच्या उत्तरेच्या बाजूला जाऊन आलो, म्हणजे जिथे गोरेगावचा परिसर आहे तिथे आपण हबालेपाड्यामध्ये जाऊन आलो, फिल्म सिटीमध्ये, जिथे एक आदिवासी वाघशिळा आहे. ही वाघशिळा आणि आदिवासी आणि मुंबई आरे यांचं नेमकं नातं काय आहे हे आपण त्या भागामध्ये समजून घेतलं. त्यानंतरच्या भागामध्ये आपण मरोळच्या बाजूला आलो, म्हणजे आरे कॉलनीच्या दक्षिणेच्या बाजूला आलो आणि तिथे प्राचीन मंदिराचे अवशेष जे सापडलेले आहेत अलीकडेच, त्यांचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता आपण आज आलोय ते बरोबर आरे कॉलनीच्या बरोबर मध्यभागी, म्हणजे आरे कॉलनीच्या कोअरमध्ये. आणि इथे देखील काही महत्त्वाचे पुरातत्वीय अवशेष हे साधारणपणे तीस चाळीस वर्षांपूर्वी सापडले आहेत, त्यांचा शोध आपण घेणार आहोत. तर मित्र हो, आता आपण आलोय tapeshwar mahadev मंदिरामध्ये आणि हे tapeshwar mahadev मंदिर हे बरोबर आरेच्या मध्यवर्ती आहे. हे मंदिर आपल्या या शोधासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण याच मंदिरामध्ये मध्ययुगीन पुरावे दडलेले आहेत. कोणता सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे आपण पाहताय माझ्या बाजूलाच इथे खूप मोठी शिवपिंड आपल्याला दिसते. सर्वसाधारणपणे आपण जी शिवपिंड पाहतो ती या शिवपिंडीच्या अर्ध्या एवढीच असते, पण आपण जर का व्यवस्थित बघितलं तर असं लक्षात येईल की साधारण शिवपिंड जर या एवढ्या आकाराची असते तर ही शिवपिंड मात्र त्याच्यापेक्षा अडीच पट मोठी आहे. अशा प्रकारची जी शिवपिंडी आहे ही अशा प्रकारची शिवपिंडी ही साधारणपणे मध्ययुगामध्ये दहाव्या अकराव्या किंवा बाराव्या शतकात जी सगळी मंदिरं आली आहेत या सर्व मंदिरांमध्ये पाहायला मिळते. आपण थोडंसं ठाण्यामधल्या कौपिनेश्वर मंदिराचा शोध घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की हे कौपिनेश्वर मंदिर हे देखील मध्ययुगातलं मंदिर आहे आणि तिथली जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीचा जो आकार आहे बाजूला असलेल्या मंदिरामधला, तर तो देखील साधारणपणे याच पद्धतीचा आणि याच आकाराचा आहे. या तीन शतकांमध्ये ज्या शिवपिंडी निर्माण करण्यात आलेल्या होत्या त्या साधारणपणे याच धाटणीच्या अशा असायच्या आणि म्हणूनच ही शिवपिंड जी आरेमध्ये या tapeshwar mahadev मंदिरामध्ये आहे, या शिवपिंडीला पुरातत्वीय दृष्ट्या अनन्य साधारण असं महत्व आहे. आता आपण पाहतोय तर ही शिवपिंड आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला आपल्याला आणखीन एक पुरातत्वीय पुरावा दिसतोय. हे सर्व पुरातत्वीय पुरावे हे आपल्याला या tapeshwar mahadev मंदिराच्या परिसरामध्येच सापडलेले आहेत आणि म्हणून आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की ज्या ठिकाणी आज tapeshwar mahadev मंदिर आहे याच ठिकाणी साधारणपणे अकराव्या बाराव्या शतकामध्ये एक खूप मोठं शिवमंदिर अस्तित्वात असण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. तर मित्र हो, ऐतिहासिक अशा tapeshwar mahadev मंदिरामध्ये आपण आता आहोत आणि माझ्यासोबत आता आपण पाहताय ही सगळी tapeshwar mahadev मंदिराचं व्यवस्थापन पाहणारी सगळी समिती आहे आणि याच्यामध्ये उत्तम वरखडे आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत या मंदिरासंदर्भात, हे मंदिर कधीपासून उभं आहे आणि कशा पद्धतीने,
हे मंदिर या इथे शासकीय जमिनीमध्ये इथे शेती व्हायची पहिली. त्या शेतीमध्ये नांगर करत असताना ही पिंड ते याला लागलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त आत बऱ्याच मूर्त्या सापडलेल्या आहेत. त्या मूर्त्या काही बाहेर गेलेल्या आहेत, काही इथे बसवलेल्या आहेत दुसऱ्या ठिकाणी.
आ, हे किती साली घडलंय
हे एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्हाला म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्हाला इथे बोर्ड लागला होता, त्याच्या माहितीनुसार एकोणीसशे एकोणसत्तरला हे
आणि तुम्ही म्हणालात की आणखीन मूर्ती पण सापडल्या, तर त्या कोणत्या होत्या त्याबद्दल काही माहिती आहे का?
हनुमानाची मूर्ती होती, एक गायमुख होतं आणि एक भंग पावलेली मूर्ती, तिचं म्हणजे नंदीसारखं होतं पण ते कळत नव्हतं काय ते.
पण मग या मूर्ती इकडनं उचलून नेल्या, त्या आता इथे नाही आहेत
हनुमानाची मूर्ती एक नेलेली, गायमुख इथे आहे, गायमुख आमच्याकडे ठेवलेलं आहे त्या मंदिरामध्ये. फक्त हनुमानाची मूर्ती तिकडे गणपती मंदिरात घेऊन गेले.
आणि आता सगळं या सगळ्या मंदिराचं सगळं काम पाहण्याचं काम तुम्ही सगळेजण करता
कमिटी आहे, अकरा लोकांची कमिटी आहे, सर्व मंदिराचं काम पाहते. हे एकूण दोन हजार सहा पासून इथे साई भंडारा वगैरे होतो.
आणि या मंदिराचं नाव तपेश्वर का दिलंय
हे एक भानदास बुवा होते आमच्याकडे, त्यांनी इथे तपश्चर्या केलेली आहे, भानदास बुवा म्हणून, त्यांनी म्हणून त्यांनी तपेश्वर नाव ठेवलं.
आणि म्हणून तपे तपेश्वर. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जे मध्ययुगातलं मंदिर इथे पूर्वी अस्तित्वात होतं आणि याचा सांभाळ तुम्ही सगळेजण करताय, तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर मित्र हो, tapeshwar mahadev मंदिरातून आता आपण बाहेरच्या बाजूस आलोय आणि तपेश्वर मंदिराच्या बाहेरच्याच बाजूला धेनुगळ असलेलं हे एक छोटंसं मंदिर आहे. तर भारतीय संस्कृतीमध्ये गायीला अनन्य साधारण असं महत्व आहे. खरं तर गायीला जननी असं देखील म्हटलं गेलंय.
कधीही गाय म्हणजे ही जननी ही कधी कामधेनू असते तर कधी नंदिनी असते. आणि याच्याच बरोबर एक पौराणिक संदर्भ येतो तो पृथुराजाचा. आणि ह्या पृथुराजाच्या एका संदर्भामध्ये आपल्याला गायीची एक कथा देखील दडलेली दिसते. तर ही पौराणिक पृथुराजाची कथा असं सांगते की आपल्या प्रजाजनांच्या भल्यासाठी म्हणून या राजाने भूमीचा पाठलाग केला आणि भूमीचा पाठलाग करत असताना एक क्षण असा आला की ज्यावेळेला त्या भूमीनी गायीचं रूप घेतलं आणि त्या वेळपासून असं मानलं जातं की गाय आणि भूमी आपल्या प्रजेचं पालन करणाऱ्या आणि एकूणच पालन पोषणासाठी महत्वाच्या असणाऱ्या या गायीचं आणि भूमीचं एक अनन्यसाधारण असं नातं हे त्यावेळपासून निर्माण झालं. आणि हे निर्माण झालेलं नातं आजही भारतीयांच्या तनामनामध्ये आणि कणाकणामध्ये दडलेलं आहे. कोणत्या रूपामध्ये? तर या धेनुगळ आहेत, या धेनुगळांच्या रूपामध्ये हे नातं आपल्याला आज देखील पाहायला मिळतं. धेनू म्हणजे गाय आणि गळ याचा एक अर्थ दगड असा देखील आहे. तर गायीचं चित्रण ज्या दगडावर केलेलं आहे त्याला धेनुगळ असं म्हणतात. या धेनुगळाचं महत्व काय आहे? तर पूर्वीच्या काळी सर्व जमिनी या राजाच्या असायच्या. तर या राजाच्या जमिनींचं राजाने दिलेलं दान हे या धेनुगळाच्या रूपामध्ये साठवलं जायचं किंवा धेनुगळाच्या रूपामध्ये लोकांसाठी प्रदर्शित केलं जायचं. साधारणपणे असं असायचं की राजा कोणत्या तरी एका मंदिराच्या निर्वाहासाठी म्हणून किंवा तिथे जो काही खर्च होतो त्याच्यासाठी म्हणून जमिनींचं दान द्यायचा. साधारणपणे त्या त्या वेळच्या पुजाऱ्यांना दिलेलं हे असं दान होतं. आणि या दानाचा एक मार्कर किंवा या दानाची खूण म्हणून हा दगड जो आहे तो जी जमीन दान दिलेली आहे त्याच्या जवळ बसवला जायचा. किंवा जमीन खूप मोठी असेल तर ही नेमकी जमीन कुठे सुरू होते आणि कुठे संपते याचं मार्गदर्शन म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी हे जे दगड आहेत हे त्या चार ठिकाणी, म्हणजे चौकोन असेल जमिनीचा तर त्याच्या चार ठिकाणी वेगवेगळे हे जे धेनुगळाचे दगड आहेत ते ठेवले जायचे. याचा आणखीन एक अर्थ असा होता, साधारणपणे आपण जमिनीचा सारा भरतो म्हणजे जमिनीवर टॅक्स लावलेला असतो, पण ही जर का जमीन ही समजा जर का राजाने दान दिलेली असेल तर मात्र या जमिनीला कोणत्याही प्रकारचा कर जो आहे किंवा सारा जो आहे तो लागू होत नाही. तर हे देखील राजाला सांगायचं असं असायचं आणि त्याच्यासाठी म्हणून हे जे काही धेनुगळ आहेत हे धेनुगळ वापरले जायचे. काही धेनुगळ तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये असेही दिसतात, अगदी महाराष्ट्रात कशाला मुंबईत देखील असे दिसतात की ज्या धेनुगळांवर राजाचा आदेश कोरलेला आहे. म्हणजे राजाने असं लिहिलेलं आहे की मी अमुक अमुक राजा अमुक अमुक तिथीला या जमिनीचं दान जे आहे ते अमुक अमुक माणसाला करतोय आणि ही जी राजाने दान दिलेली जमीन आहे या जमिनीला कोणत्याही प्रकारचा सारा जो आहे किंवा टॅक्स जो आहे, कर जो आहे तो लागू होणार नाही.
आणि म्हणूनच आपल्यासाठी हे जे धेनुगळ आहेत हे खूप जास्त महत्वाचे आहेत. की साधारणपणे त्या कालखंडामध्ये म्हणजे दहाव्या अकराव्या शतकामध्ये जो राजा इथे या जमिनीवर राज्य करत होता त्याने दिलेली जमीन जी आहे त्या जमिनीचं हे दानपत्र जे आहे त्याचं स्वरूप म्हणजे हा एक धेनुगळ आहे. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि धेनुगळ कशा प्रकारचा आहे नेमका आणि त्याच्यावर काय कसं कोरलेलं असतं ते देखील समजून घेऊयात. साधारणपणे धेनुगळाची रचना कशी असते तर एका बाजूला गाय दाखवलेली असते, वासरू दाखवलेलं असतं तिचं, आणि याच्या दोन्ही बाजूला किंवा वरच्या बाजूला एका बाजूला चंद्र आणि एका बाजूला सूर्य यांचं अंकन केलेलं असतं. आता काय झालंय की इथे याच्यावर खूप थर जे आहेत रंगांचे ते चढलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे असलेला चंद्र आणि इथे असलेला सूर्य हा आपल्याला तेवढा व्यवस्थित दिसत नाहीये. पण सर्व धेनुगळांवर वरच्या बाजूला चंद्र सूर्य आणि खालच्या बाजूला गाय आणि तिचं वासरू अशा प्रकारचं चित्रण केलेलं असतं. काही धेनुगळांवर ज्याचा मी उल्लेख केला की शिलालेख देखील कोरलेला असतो, त्याच्यामध्ये या चित्रणाच्या खालच्या बाजूला ओळी असतात आणि त्या ओळींमध्ये राजाचं दानपत्र जे आहे ते लिहिलेलं असतं. या धेनुगळाचा आणखीन एक वेगळा उद्देश आहे. त्याच्यामध्ये असं मानलं जातं की ही जी जमीन आहे ही जमीन म्हणजे ही गाय आहे आणि हे वासरू म्हणजे ज्याला दान दिलेलं आहे तो आहे आणि तो त्याचा लाभ घेऊ शकतो, असा देखील एक वेगळा अर्थ या धेनुगळामध्ये दडलेला आहे. तर मित्र हो, tapeshwar mahadev मंदिराच्या नंतर आपण आणखीन एका ठिकाणी आलोय आणि हे ठिकाण आहे आरे कॉलनीच्या दक्षिण टोकाला. आणि इथे देखील आपण जसं tapeshwar mahadev मंदिरामध्ये एक धेनुगळ बघितला, अगदी तशाच प्रकारचा एक मध्ययुगातला धेनुगळ हा या ठिकाणी आहे. आपण पाहताय की एकदम आतमध्ये झाडाझुडपांमध्ये असा हा आत्ता लपलेला आहे, पण हा देखील तेवढाच जुना मध्ययुगातला असा हा धेनुगळ आहे. पाहूया तर आपण. या धेनुगळावर देखील गाईचं चित्रण आहे, वासराचं चित्रण आहे आणि वरच्या बाजूला चंद्र सूर्य हे आहेत. म्हणजे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हे जे राजाने दिलेलं दान आहे हे तसंच कायम राहणार आहे. तर मित्र हो, आपण गेल्या तीन भागांमध्ये आरे कॉलनीमधले तीन वेगवेगळे भाग तिथे भेटी दिल्या आणि तिकडचे पुरातत्वीय अवशेष जे आहेत ते पाहिले आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी जी आहे ती समजून घेतली. आता प्रश्न असा आहे की हे सगळे मोठ्या प्रमाणावर असलेले पुरातत्वीय अवशेष हे या आरेच्याच भागामध्ये का सापडतात? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते या आरेच्या सुपीकतेमध्ये दडलेलं आहे. आपण जर का बघितलं तर आरेच्या एका बाजूला डोंगरांची रांग आहे. खरं तर या दोन डोंगर रांग आहेत. मागच्या बाजूला जी मोठी रांग आहे त्याला आपण कामन रेंज असं म्हणतो आणि पुढच्या बाजूला जी आहे ती कान्हेरीची रांग आहे. ह्या दोन्ही डोंगर रांगांमधनं अनेक नद्यांचा उगम होतो. त्यातल्या ज्या सगळ्या प्रमुख नद्या आहेत त्याच्यामध्ये दहिसर नदीचा समावेश आहे, ओशिवरा नदीचा समावेश आहे आणि त्याच्या अगदी बाजूला मध्ये पोईसर नदीचा समावेश आहे. तिकडनं आपण थोडंसं पुढच्या बाजूला आलो तर विहार तलावाच्या इकडनं मिठी नदीला सुरुवात होते. तर या सर्व ज्या नद्या आहेत या याच बाजूला खालच्या बाजूला येऊन वाहत येतात. साधारणपणे एखादी नदी ही ज्या वेळेला डोंगरामध्ये उगम पावते त्यावेळेला ती प्रचंड वेगामध्ये खाली येत असताना अनेक आजूबाजूला जे दगड किंवा खडक असतात ते तुटतात, ते विलग होतात, ते भंग पावतात आणि त्याची हळूहळू हळूहळू वर्षानुवर्ष त्या असलेल्या प्रवाहामुळे त्याची माती होते. दुसऱ्या बाजूला आणखीन काय होत असतं तर हा सगळा जंगलाचा परिसर आहे. तर इथे इकडचे सजीव म्हणजे कोण, तर इकडचे प्राणी आणि इकडची झाडं झुडपं ही देखील नाश पावत असतात, ही देखील मरतात, त्यांचे जे सांगाडे आहेत ते याच्यामध्ये पडतात आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नदीच्या या प्रवाहामध्ये वाहत येतात. दगडांची झालेली माती आणि हे जे सजीव आहेत त्यांचीही झालेली माती, या सगळ्या गोष्टींमधनं हा जो भाग आहे, हा जो परिसर आहे याला सुपीकता प्राप्त होते. ज्या ठिकाणी सुपीकता असते आणि पाणी असतं मुबलक मोठ्या प्रमाणावर त्याच ठिकाणी मानवी वस्ती मोठ्या प्रमाणावर होते. हा आतापर्यंतचा जगाचा इतिहास आहे आणि मानवाचा इतिहास आहे. याचा अर्थ असा आहे, आरेमध्ये समजा जर का हे वेगवेगळे पुरातत्वीय पुरावे आपल्याला सापडत असतील तर कोणे एकेकाळी किंवा एक काळ असा होता की ज्या वेळेला या प्रदेशामध्ये अतिशय उत्तम सुपीकता होती आणि या सुपीकतेमुळेच आपल्याला मध्ययुगामध्ये बिंबराजाच्या राजधानीचं एक महत्त्वाचं ठिकाण हे मरोळ इथे अस्तित्वात आलेलं दिसतं. मरोळ हे अगदी आरेला खेटून असलेलाच भाग आहे. म्हणजे आपल्याला अनेकदा लक्षातही येत नाही, ज्या वेळेला आपण आरेच्या दक्षिणेच्या बाजूला जातो तेव्हा आरे कुठे संपतं आणि मरोळ कुठे सुरू होतं हे आपल्याला लक्षात येत नाही. याची जी सीमा आहे नेमक्या त्याच ठिकाणी प्राचीन मंदिराच्या मोठ्या संकुलाचे अवशेष जे आहेत ते याच ठिकाणी सापडलेले आहेत. आपण आता बघितलं तर एक सतीशिळा इथे सापडलेली आहे, एक गधेगळ इथे सापडलेला आहे, चार धेनुगळ जे आहेत ते इथे सापडलेले आहेत आणि प्राचीन मंदिरांचे चार ते पाच मोठ्या मंदिरांचे अवशेष इथे सापडलेले आहेत. एवढा मोठा पुरावा हा फक्त आणि फक्त आरेमध्येच आहे आणि आरेमध्येच सापडलेला आहे. मला असं वाटतं की आरेचं जे महत्व आहे ते महत्व हे सर्व पुरातत्वीय पुरावे पुरेसं स्पष्ट करतात. आता सध्या आरेच्या या जागेवरनं खूप मोठा वाद चालू आहे. इथे मेट्रोची कारशेड व्हावी का न व्हावी, आपल्याला त्यातल्या राजकारणामध्ये पडायचं नाही, त्यातल्या राजकीय दृष्टिकोनामध्ये देखील आपल्याला पडायचं नाही, पण आपल्याला मुंबईकर म्हणून हे शंभर टक्के माहिती असलं पाहिजे की आरेचा भाग हा प्राचीन काळापासून महत्वाचा का आहे. गोष्ट मुंबईचीच्या आजच्या या भागामध्ये आपण हे सगळं समजून घेतलं. फक्त आजचा भाग नाही तर यापूर्वीचे तीन भाग हे आपण आरे परिसरावर केलेले होते. हे सर्व भाग पुन्हा एकदा व्यवस्थित पहा, फक्त पाहू नका, मित्रमंडळींसोबत शेअर करा, लाईक करा आणि Loksattaचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.